यानंतर आपण थेट औरंगाबादला जाऊया, जिथं केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी बोलतायत.
आजचे सत्कार मूर्ती मान्य पवार साहेब, आज या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आदरणीय शिवराज पाटील, मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, संसदीय कार्याचा पन्नास वर्षाचा जो इतिहास आहे त्या पवार साहेबांच्या कार्याचा गौरव करण्याकरता आपण सगळे या ठिकाणी एकत्रित झालो आहोत. सत्काराच्या कार्यक्रमामध्ये साधारणतः ज्या व्यक्तीचा सत्कार होत असतो त्याच्याबद्दल चांगलं बोलणे ही प्रथा असते. काही मनातून बोलतात, काही मनात नसतानाही बोलतात, पण तसे आज कोणीही वक्ते इथे नाहीयेत. पण मी मात्र मनातून बोलणार आहे. याचं कारण असं आहे की पवार साहेबांपासून या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीतून माझ्यासारख्या आणि तुमच्यासारख्या तरुण पिढीच्या लोकांना काय शिकण्यासारखं आहे ते जर आपल्याला समजलं तर मग आपण पवार साहेबांचा हा पन्नास वर्षाच्या कार्याचा गौरव केला, या कार्यक्रमाचा तो उपयोग झाला असं म्हणता येईल. काही नेते असे असतात की जे कुठल्याही पदावर गेल्यानंतर त्या नेत्यांची प्रतिष्ठा आणि सन्मान वाढतो, आणि काही नेते असे असतात जेव्हा ते मोठ्या पदावर जातात तेव्हा त्यांच्या कार्य आणि कर्तृत्वामुळे त्या पदाची प्रतिष्ठा वाढते. पवार साहेबांना जी काम करण्याची संधी मिळाली त्या संधीतून नेहमी त्यांनी त्या पदाची प्रतिष्ठा वाढवली आणि ही पदाची प्रतिष्ठा वाढवत असताना राजकारण, समाजकारण, राष्ट्रकारण, विकासकारण, कृषी क्षेत्र, ग्रामीण क्षेत्र, उद्योग क्षेत्र, सामाजिक सद्भाव, सामाजिक न्याय आणि आर्थिक ग्लोबल नीतीपासून तर गावाच्या विकासापर्यंतचं चिंतन याची अनेक उदाहरणं त्यांच्या प्रत्यक्ष व्यवहारातून पाहायला मिळाली आहेत. मी जेव्हा नागपूर विद्यापीठाचा विद्यार्थी नेता म्हणून एकवीस वर्षाचा असताना लॉ कॉलेजमध्ये तृतीय वर्षाला शिकत होतो त्यावेळी पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
त्या आधीच्या काळामध्ये इमर्जन्सी पंच्याहत्तर साली आली होती. आणीबाणीच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये ते मंत्री होते आणि त्या संपूर्ण काळामध्ये एक विद्यार्थी म्हणून त्या संघर्षाच्या इतिहासात सहभागी होण्याची संधी मला मिळाली. लोकतंत्र, समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता या तीन गोष्टीबद्दल काँग्रेस पक्षाच्या धोरणामध्ये नेहमीच आग्रह राहिलेला आहे. आणि पवार साहेबांनी सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी काँग्रेसमधून बाहेर निघाल्यानंतर त्यांनी समाजवादी पक्ष, समाजवादी काँग्रेस असं त्या पक्षाचं नाव दिलं होतं. पण मला एक गोष्ट लक्षात आली की एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी सोशलिस्ट कम्युनिस्ट विचारधारा स्वीकारली त्यावेळी रशियाचं यशस्वी मॉडेल त्यांच्यासमोर होतं. जवाहरलाल नेहरू द्रष्टे नेते होते आणि त्यांच्या काळामध्ये तीन विचाराचा बोलबाला होता. काही लोक कम्युनिस्ट विचारधारावर होते, काही समाजवादी होते आणि त्याचवेळी काही लिबरल इकॉनॉमी म्हणून स्वतंत्र पक्षाच्या नावाने देखील राजकारण करत होते. आज स्वातंत्र्य म्हणून सत्तर वर्षापेक्षा जास्त काळ निघून गेलेला आहे. पवार साहेबांसारखे नेते यांचं वैशिष्ट्य हे आहे की काळाच्या ओघामध्ये आपल्या आर्थिक चिंतनातून देशाला कशाची आवश्यकता आहे याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन त्यांनी नेहमी विचार केला. मी जेव्हा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून चीनच्या राष्ट्रपतींनी आम्हाला निमंत्रित केलं होतं आणि मी सात दिवस चीनमध्ये होतो आणि चीनच्या पक्षाचा, चीनचे सगळे राष्ट्राध्यक्ष सगळ्यांना भेटण्याची मला संधी मिळाली. आणि एक गोष्ट लक्षात आली की कम्युनिस्ट विचारधारेचा लाल झेंडा सोडल्यास कुठेच मला कम्युनिस्ट विचारधारा दिसली नाही. त्यावेळी मी चीनच्या कम्युनिस्ट राष्ट्राध्यक्षांना विचारलं की तुम्ही अमेरिकेच्या लिबरल इकॉनॉमीचा आधार घेऊन काम करता आहात आणि मार्क्स आणि लेनिननी जो सिद्धांत सांगितला त्याच्या विचाराशी जुळणारी तुमची कृती नाही आहे. There is a contradiction between your thinking and your ideology and actual policies. तेव्हा त्यांनी मला उत्तर दिलं की माझा विचार जे आहे ते याकरता महत्वाचे आहे की कोणता विचार अंगीकार केल्यानंतर माझ्या देशाचा विकास होणार आहे ती माझी प्राथमिकता आहे. जे काल होतं ते आज नाही आणि आज आहे ते उद्या नाही. आणि म्हणून गरिबी, भूकमरी आणि बेरोजगारी दूर करायची असेल तर व्यावहारिक आधारावर पुढे कसं गेलं पाहिजे याचा विचार करून आम्ही आमची धोरणं ठरवलेली आहेत.
आज कम्युनिस्ट विचारधारा रशियापासून चीनपर्यंत संपली. हंगेरी नावाच्या देशामध्ये बुडापेस्ट नावाचं शहर आहे, त्या शहराच्या एका बगीच्यामध्ये खूप पुतळे उखडून एका कोपऱ्यात ठेवलेले आहेत आणि ते कार्ल मार्क्स पासून लेनिन पर्यंत सगळ्यांचे पुतळे आहेत. मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा तिथल्या अँबॅसेडरला विचारलं असं का केलं, तर त्यांनी मला सांगितलं की लोकांना कम्युनिस्ट विचारधारेच्या विरुद्ध एवढा क्षोभ झाला की त्यांनी चौकातले पुतळे उखडून फेकले, ते कोपऱ्यात ठेवलेले आहेत. पण मी केवळ कम्युनिस्टांबद्दल बोलतो असं नाही, समाजवादी बाबतीत देखील आज ती स्थिती झालेली आहे. ज्यांनी समाजवादी पार्टी म्हणून विचार स्वीकारला त्यांना देखील काळाच्या ओघामध्ये बऱ्याच गोष्टी कळल्या. आणि मी ज्या विचारधारेवर काम करतो त्या देखील मी नेहमी सांगतो की जे माणसं इतिहासामध्ये आर्थिक विचारामध्ये पुस्तक लिहितात त्यांनी लिहिलं असेल की हत्ती म्हणजे हा आहे, आणि आपण तेच जर लक्षात ठेवलं तर कधी कधी आपल्या लक्षात येतं की आपण ज्याला हत्ती समजतो तो हत्ती नाहीये, तो घोडा आहे. आणि म्हणून प्रत्यक्ष स्थिती काय आहे ती बघून काळाच्या अनुरूप आपण विचार ठरवले पाहिजेत. आमच्याकडे आम्ही कॉम्प्युटरला विरोध केला. मारुती गाडी आली ज्यावेळी संजय गांधींनी आणली त्याला सगळ्यांनी विरोध केला, पण मारुती गाडी आली नसती तर देशाचं ऑटोमोबाईल सेक्टर कधी सुधारलं नसतं आणि साडेचार लाख करोडची इंडस्ट्री झाली नसती आणि लाखो मुलांना कधी रोजगार मिळाला नसता. पण काळाच्या ओघात अभिनिवेशामध्ये आम्ही लोक आपापल्या विचारधारेचं बोलत असतो, कारण ते क्रमप्राप्त असतं आणि पक्ष म्हणून त्याचं बंधन असतं. पण पवार साहेबांचं विशेषता ही होती की जरी ते समाजवादी विचारांनी समाजवादी पार्टी हे सगळं बोलत असले तरी त्यांनी आर्थिक निर्णय करत असताना त्यांच्यामध्ये मुक्त आर्थिक व्यवस्थेच्या आधारावर समाजातला गाव, गरीब, मजदूर आणि शेतकरी याचं कल्याण करणारी आर्थिक नीती कोणती आवश्यकता आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी सातत्याने निर्णय घेतले. आणि म्हणून काळाच्या ओघामध्ये there is a difference between letter and spirit. Babasaheb आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहित असताना असं लिहून ठेवलेलं आहे आणि केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टाने ते आपल्या निर्णयात दिलेलं आहे की salient features of the constitution cannot be change. पण त्याचबरोबर त्यांनी हेही लिहून ठेवलेलं आहे की there is a difference between letter and spirit. आणि म्हणून ज्या ज्या विचारधारेच्या ज्या ज्या थोर पुरुषांनी त्या त्या काळामध्ये जे जे विचार लिहून ठेवलेले आहेत ते विचार श्रेष्ठ आहेत. पंडित जवाहरलाल नेहरूजींनी मांडलेला विचार असेल, डॉक्टर राम मनोहर लोहियांनी मांडलेला विचार असेल किंवा कम्युनिस्ट पार्टीच्या विचाराच्या आधारावर मांडलेला विचार असेल, पण काळाच्या ओघामध्ये पुस्तकातल्या विचाराला व्यावहारिक आधारावर जोडून समाजाच्या हिताकरता काय आहे कशातून रोजगार निर्माण होणार आहे, कशातून गरिबी दूर होणार आहे, कशातून शोषित पीडित माणसाचं कल्याण होणार आहे, याचा पूर्ण दृष्टिकोन समोर ठेवून व्यवसाय अनुकूल, युगानुकूल आणि गरिबाभिमुख आणि विकसनशील आणि त्याचबरोबर केंद्रबिंदू गरीब माणूस मानून आर्थिक निर्णय करण्याची आवश्यकता होती आहे. आणि म्हणून मला थोडंसं जे अर्थशास्त्र समजलं त्यावेळी पवार साहेबांनी नेहमी विकासाचं राजकारण केलं. मी जेव्हा महाराष्ट्रामध्ये पहिला बीओटी रोडचं काम सुरू केलं त्यावेळी जयंतराव इथे आहेत पाटील आणि आर आर पाटील होते, त्यांनी मला असा प्रश्न विचारला होता की तुम्ही महाराष्ट्रात रस्ते आणि पूल आता बीओटीवर बांधायला सुरुवात केलेली आहे, तुमचं सरकार तुम्ही बीओटीवर चालवायला का देत नाही, असा विधानसभेत प्रश्न विचारला होता. परंतु नंतरच्या ओघामध्ये बीओटी सगळे सरकार बदलले, ते कंटिन्यू झालं. याचं कारण तुम्ही सगळ्या गोष्टीचं नाटक करू शकता, पैशाचं करू शकत नाही आणि त्यामुळे त्या विचाराला लोकांनी स्वीकारलं. आणि ज्यावेळी मनोहर जोशींकडे मिटिंग झाली एक्सप्रेस हायवे करता, तेव्हा पवार साहेबांनी सांगितलं की इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे. मला टेन्शन होतं की आज पवार साहेब काय भूमिका घेतात, एक्सप्रेस हायवे बांधता येईल की बांधता येणार नाही. त्यावेळी कृष्णराव भेगडे म्हणून आमदार होते विधान परिषदेमध्ये आणि त्यांनी पहिलं भाषण केलं आणि शेतकऱ्यांना दहा लाख रुपये एकर त्यावेळी मिळाले पाहिजे अशी भूमिका मांडली. आता दहा लाख रुपये एकर त्यावेळी दिले तर हायवेची किंमतच बांधणंच शक्य नव्हतं. पवार साहेबांनी त्यांना थांबवून सांगितलं. तिथे मला पवार साहेब सगळ्यात पहिले ओळखायला मिळाले. त्यांनी सांगितलं, कृष्णराव, शेतकऱ्यांच्या जमिनीचा योग्य मोबदलाही मिळाला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता एक्सप्रेस हायवे पण झाला पाहिजे, या दोघांचाही मार्ग आपल्याला काढायचा आहे. हे मांडणारा पहिला त्यांचा विचार, त्याची परिचयाची ओळख मला झाली. आणि म्हणून त्यांनी वेळोवेळी जे निर्णय घेतले ते लोकाभिमुख होते. आर्थिक विचारावर कोणाची छाप नव्हती. शेतकऱ्यांच्या हिताकरता काय, आणि मग एकीकडे गरीब शेतकऱ्यांमध्ये ते लोकप्रिय राहिले, तर दुसरीकडे कॅपिटलिस्ट थिंकिंग करणाऱ्या कॉर्पोरेट सेक्टरला देखील ते आपले वाटायला लागले. पण आपल्यामध्ये अशी प्रवृत्ती निर्माण झाली, काही लोक बोलायला घाबरतात, मी काही बोलायला घाबरत नाही. आपल्याला संपन्न माणसाबद्दल आणि इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या माणसाबद्दल द्वेष आहे. कारण मी पण भीक मागीन, माझ्या बाजूला सगळ्यांनी भीक मागितलं, मला मोठा आनंद होतो. पण एखाद्याच्या बाजूच्या घरात जर पोटभर जेवण झालं तर सगळे त्याच्या विरुद्ध की आम्ही सगळे भुके आहोत, पण याला जेवायला का मिळालं? कारण आम्हाला लोकांचा विकास सहन होत नाही. पण जोपर्यंत हजारो लोकांचा विकास होणार नाही आणि कॅपिटल इन्व्हेस्टमेंट येणार नाही तोपर्यंत हजारो रोजगार निर्माण होणार नाही, आणि रोजगार निर्माण झाले नाही तर गरिबी दूर होणार नाही. आणि त्यामुळे या नवीन आर्थिक चिंतनामध्ये अमेरिकन लिबरल इकॉनॉमी जी होती त्याचेही काही धोके आहेत.
ते एकांगी आहे आणि कम्युनिस्ट आणि सोशलिस्ट थिंकिंग देखील एका टोकावर आहे. पण या कुठल्याही विचाराचा ठप्पा न ठेवता विकासाभिमुख आणि गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचा केंद्रबिंदू मानून आर्थिक चिंतनातून त्यांनी वेळोवेळी निर्णय घेतले आणि त्या निर्णयामागे औद्योगिक विकासाच्या, कृषी विकासाच्या मागे या क्षेत्रात काम करणाऱ्या तरुण मुलांना रोजगार कसा मिळेल, या उद्योगामुळे या भागाचा विकास कसा होईल. मला परवा मी अमेरिकेमध्ये होतो आणि मला बोईंग कंपनीचे अध्यक्ष भेटायला आले. त्यावेळी अमेरिकेच्या बोईंग कंपनीच्या उपाध्यक्ष साहेबांना ओळखतात चांगलं, काय नाव त्यांचं? केसकर. केसकर बरोबर होते आणि केसकर आणि अमेरिकन चेअरमन माझ्याशी बोलत होते. त्यावेळी केसकरनी मला सांगितलं की ज्यावेळी इंडियन एअरलाइन्स करता सत्तर हजार कोटीची विमानं घेतली तेव्हा शरद पवारांनी मला बोलावून सांगितलं की विदर्भ मागासलेला आहे आणि विदर्भामध्ये एक एमआरओ मेंटेन करण्याकरता विमानाचा, बोईंगच्या विमानाकरता एमआरओ नागपूरला झाला पाहिजे, विदर्भाच्या विकासाकरता फार उपयोगाचा राहील आणि माझी इच्छा आहे की तुम्ही हे करत असताना विदर्भाकरता हे एमआरओ जो आहे सातशे कोटी रुपयाचा त्यावेळी मंजूर झाला आणि ही सूचना करणारे शरद पवार होते. हे जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा मला याचा अतिशय आनंद झाला. आज त्या एमआरओमुळे आमच्याकडे दोन हजार मुलांना रोजगार मिळणार आहे. त्याचा आठ तारखेला आता मी आणि देवेंद्रजी आणि मंत्री उद्घाटन करणार आहोत. State of art Praful Patel आणि पवार साहेबांमुळे आम्हाला एमआरओ मिळाला आणि आज त्या एमआरओमुळे जगातली सगळी बोईंगची विमानं आमच्याकडे सर्व्हिसिंगला येणार आणि तिथे टेल टालची एक फॅक्टरी उघडलेली आहे आणि बोईंग आणि एअरबसचे अकराशे स्पेअर पार्ट्स नागपुरात तयार होतात. आता तो दिवस दूर नाही की नागपुरात बोईंग विमानं बनवण्यात देखील पर्यंत आम्ही पोहोचू शकतो. याची सुरुवात एमआरओमुळे झाली. त्यामुळे पवार साहेबांच्या चिंतनातला विकासाभिमुख दृष्टिकोन हा मला नेहमी आवडला. दुसरं, ग्रामीण आणि कृषी क्षेत्राबद्दलची संवेदनशीलता आहे त्यांची विशेषता आहे. द्राक्ष उत्पादक शेतकरी असो, कांदा उत्पादक शेतकरी असो, ऊस उत्पादक शेतकरी असो, कापूस उत्पादक शेतकरी असो, कारण आपल्या इथल्या राज्यकर्त्यांमध्ये मोकळेपणे बोलायची संधी नसते. जर एकाधिकार कापूस खरेदी महाराष्ट्रात नसती आली तर महाराष्ट्रातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं भविष्य बदलून गेलं असतं. पण एकाधिकार आला, सरकारी यंत्रणा आली, कापसाच्या रुईमध्ये जोडे टाकले, माती टाकली, कापूस निर्यात केला, गाठी बदनाम झालं, पूर्ण एकाधिकारात घाटा झाला, सत्यानाश झाला आणि बाजारभावापेक्षा शेतकऱ्यांना कमी भाव मिळायला लागला. पण आमची बोलायची हिंमत नव्हती, कारण बोललं तर लोक काय म्हणतील. आता पवार साहेबांच्या माझ्यात थोडा फरक आहे. मी नेहमी सांगतो, लोकांना पटलं तर द्या मत, नाही तर नका, मी आहे तसाच आहे.
खरं बोलायचं तर बोललंच पाहिजे, आणि ते जर बोललं असेल तर आपण जर बोलणार नाही त्यात देशाचं आणि गरीब माणसाचं हित तर बोललं पाहिजे. पण साहेबांनी एक केलं, बोलण्यापेक्षा त्यांची कृती मात्र अशीच राहिली की त्यात गरीब माणसाचं हित कसं नाही. आणि म्हणून द्राक्ष द्राक्ष उत्पादक असतील, कांदा उत्पादक असतील, साखर कारखाना मी आता वारंवार त्यांच्या मागे असतो. मी शेतकरी आहे, तीन साखर कारखाने चालवतो. म्हणजे साहेब, मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रातला साखर कारखाना म्हणजे सगळे पंच्याहत्तर पेक्षा मेरिटमध्ये पास झालेले मुलं आहेत, त्यांची शाळा आहे. साठ वर्षापेक्षा जास्त मार्क मिळाले म्हणजे मराठवाड्यातले साखर कारखाने आहेत. आणि शंभर पैकी तीसच्या आत जे सगळे मार्क गुण घेतले आहेत ते विदर्भातले कारखाने आहेत. खडकावर डोकं आपटण्याचा प्रकार. मी पाप केलं म्हणून साखर कारखाना उघडला भावनेच्या भरात, अपयश सहन होत नाही. आता मी चांगला आहे, तिन्ही कारखाने बरोबर आहे, आता दहा लाख टनाचं क्रशिंग आहे, पण माझ्या आयुष्यातली अनेक वर्ष मी फुकट घातली. पण या परिस्थितीमध्ये यामध्ये कसा बदल करता येईल? Ethanol, biodiesel, bio C N G, electric, methanol आणि आता सेकंड जनरेशन इथेनॉल. मी नेहमी त्यांच्या मागे लागतो, साहेब तुम्ही बोला, तुम्ही एकदा मोदींना जाऊन सांगा, मी आहो बाकीचं फॉलोअप करायला, तुम्ही फक्त पुश करा. आणि मला एक गोष्ट सांगितलेली आहे की जी व्यवस्था नाही देत नाही ती उद्ध्वस्त करा. मी आमच्या सेक्रेटरीला सांगितलं, मी मंत्री आहे, तू सेक्रेटरी आहे, तू नोकर आहे, मी मालक आहे, मी म्हणेन तसं सरकार चालेल, तुझ्या इच्छेने नाही चालणार. आता नाही ऐकलं तर पाचव्या बद्दल खाली ढकलून देईन म्हणून, कारण माझ्या जुन्या विद्यार्थी चळवळीत माझ्यावर नक्षलवादाचा बराच प्रभाव होता. आणि मग आज या देशामध्ये पवार साहेबांनी ग्रामीण आणि कृषी क्षेत्रामध्ये जेवढे निर्णय घेतले, जी दृष्टी दिली ती नवीन पिढीकरता उपयोगाची आहे. आणि अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती महाराष्ट्रातला मराठी माणूस कधीच समजू शकत नाही. मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होतो आणि आता मी केंद्रात मंत्री आणि आता महाराष्ट्रात तर मी फार काही राहत नाही, पण मी मेघालय, त्रिपुरा, केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, ओरिसा, आंध्र प्रदेश सतत फिरत असतो. आणि एक दिवस मला मुलायम सिंग मला आले आणि पार्लमेंटच्या लॉबीत मला म्हणाले की नितीन, मेरे समझ में नहीं आता. बोला क्या हुआ? बोले शरद पवार और आप मनोहर जोशी के सत्कार में गए थे मुंबई में. बोला हाँ. बोले तुम्हारे पार्टी वाले नाराज नहीं हुए? बोला हमको कोई नहीं पूछता, नाराज कौन होगा? बोले और हम किसी को पूछ के जाते भी नहीं. बोले आपका हाईकमांड? बोले कोई हायकमांड नहीं, हम ही हायकमांड है. म्हणजे आमची पार्टीची प्रतिमा अशी आहे अशोकराव की आम्ही आदेशावर चालतो, पण आम्ही आदेशावर चालत नाही. पण शिवराज पाटील आणि अशोकराव चव्हाणांना अनुभव असेल की आदेश कसे असतात.
मी अध्यक्ष असताना दहा बारा मुख्यमंत्री आमच्या पक्षातले होते, पण बारा एक एक वाजेपर्यंत भेटायचे आणि आजही आमच्या पार्टीत कोणाचं नाही चालत. मी गमतीने एकदा म्हणालो होतो की माझ्यापेक्षा द्रौपदी भाग्यवान होती, कारण तिला पाच जण होते, मला एकशे पाच जणांना विचारल्याशिवाय निर्णय करता येत नाही. आणि आजही आमच्या पक्षातला कोणताही निर्णय मोदी नाही ठरवू शकत. केव्हा आमच्या पक्षाचा पुढला अध्यक्ष कोण होईल कोणीच सांगू शकत नाही, पण तुमच्या पक्षाचा पुढला अध्यक्ष कोण होईल हे छोटा माणूस देखील सांगू शकेल की हाच होणार. म्हणजे मी टीका नाही करत आहे, वेगळ्या अर्थाने घेऊ नका. पवार साहेबांनी लोकशाहीवर श्रद्धा ठेवून, मी आता गमतीने म्हणलं की साहेब कुशल संघटक आहेत, ते नेहमी सरदारांना एकत्रित केलं. आमच्या पक्षामध्ये काँग्रेस आणि आमच्या पक्षामध्ये जे ग्रामपंचायतीत निवडून नाही येत ते लोकसभेत निवडून येतात, कारण आमचा पक्ष हवेवर चालतो. नाही खरं आहे तो, कारण आमच्याकडे कोणाला तिकीट नाही. पण पवार साहेबांनी जेवढे लोक निवडले तो प्रत्येक जिल्ह्यातला दमदार नेता आहे, तोही हुशार आहे. पवार साहेबांबरोबर किती दिवस राहायचं, केव्हा राहायचं आणि केव्हा सोडायचं हे कॅल्क्युलेशन करतात. पण पवार साहेबांना माणसाची पारख आहे, त्यामुळे प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन देखील त्यांनी शक्तिशाली नेते संघटित केले, टिकवले, बरोबर घेतले आणि राज्य केलं. आणि ही त्यांच्यातली लोकसंग्रहता, लोकभिमुखता आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची वृत्ती ही त्यांची विशेषता होती. आणि म्हणून त्यांनी आपला पक्ष, हे कठीण आहे, इंदिराजींचं नेतृत्व आणि काँग्रेस पक्षाची ताकद खूप मोठी आहे. काँग्रेस पक्षामध्ये इंदिराजींचं एवढं मोठं नेतृत्व, एवढी ताकद, कोणालाही म्हटलं की निवडून यायचा, आणि एवढी ताकद असताना पवार साहेबांनी महाराष्ट्र हलवून दाखवला, कारण हे त्यांच्या ताकदीचं सगळ्यात मोठं इंडिकेशन आहे. याचं कारण लोकांशी संपर्क, तालुक्यातल्या गावातल्या माणसाची खडानखडा माहिती आणि human relationship is the biggest strength of the politics. मानवीय संबंध, व्यक्तिगत संबंध, पक्ष सोडला तरी त्या माणसाचे उत्तम संबंध त्यांनी ठेवले. आणि याचं कारण मगाशी मी सांगायला तुम्हाला विसरलो की महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राचं साहित्य, महाराष्ट्राची संस्कृती वेगळी आहे. यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राला जो वारसा दिला, या महाराष्ट्रामधलं नेतृत्व जे आहे ते मनाने मोठं होतं. आमचे दोन चार पाच आमदार असताना देखील पवारसाहेब आमच्याशी चांगले वागले. ते दत्ता मेघे साहेबांचं मी नेहमी लक्षात ठेवतो. मला एकाने विचारलं की तुम्ही दत्ता मेघेंना सगळं ऐकता याचं कारण म्हणजे जेव्हा आम्हाला कुत्रही विचारत नव्हतं, आमची अवकात शून्य होती, तेव्हा या माणसाने आम्हाला सन्मानाने वागवलं आणि आम्हाला मदत केली, त्यामुळे आयुष्यभर याच्याबरोबर चांगलंच वागू, कोणाही पक्षात असेल.
पवार साहेबांनी विरोधी पक्षातल्या लोकांनाही सन्मानाने वागवलं. त्यांनी जर योग्य गोष्ट सांगितली तर ती स्वीकार आणि त्यामुळे सर्व पक्षाच्या लोकांमध्ये त्यांच्याबद्दल सन्मान आहे. ही गोष्ट वेगळी आहे की पत्रकारांना पवार साहेब मी बरोबर बसलो, लगेच न्यूज, मग तो त्यांचा एक बॉक्स कॉलम तुम्ही लिहित राहा, काही फरक पडत नाही. तुमच्या लिहिण्याने महाराष्ट्र बिघडला नाही, सुधारला नाही, त्यामुळे तुम्ही लिहित राहा. एका इंग्लिश फिलॉसॉफरने लिहून ठेवला आहे की तुम्हाला ज्याचा एकही शब्द पटत नसेल, मला तुमचा पटला नसेल तरी तुमचा लिहिण्याचा अधिकार हा तुमचा फंडामेंटल राईट आहे, तो मूलभूत अधिकार आहे आणि तो कायम राहायला पाहिजे, याच मताचे आम्ही आहोत. पण पक्षाच्या पलीकडे संबंध असू शकत नाहीत का? राजकारण म्हणजे सत्ताकारण, राष्ट्रकारण म्हणजे विकासकारण. सामाजिक आर्थिक विषयाच्या बाबतीमध्ये आम्ही एकत्र येऊ आणि निवडणुका असेल तेव्हा है जिसमें जितना दम है लढ लो. निवडणुकांमध्ये जनतेच्या लढाईत जाऊ, लढू, पण निवडणुका संपल्यानंतर सगळ्यांना प्यायला पाणी मिळालं पाहिजे, सगळ्यांना रोजगार मिळाला पाहिजे, सलोख्याचं वातावरण असलं पाहिजे, साहित्य संस्कृती याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे, शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे. किती विषय आहेत की ज्यात मतभिन्नता नाहीये. मतभिन्नता असणं गैर नाहीये, मनभेद असता कामा नये. आणि पवार साहेब, मी तर दिल्लीवर आल्यावर एक गोष्ट लक्षात, माझ्या दिल्लीमध्ये माझ्या कार्यालयात आजही अमित शहाच्या मागे एक फोटो लावला, तो फोटो मी अध्यक्ष असताना लावलाय, तो अटल बिहारी वाजपेयींचा. अटल बिहारी वाजपेयींनी म्हटलं होतं की छोटे दिल से कोई खड़ा नहीं होता और टूटे दिल से कोई खड़ा नहीं होता और छोटे दिल से कोई बड़ा नहीं होता. आजच्या राजकारणातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की मोठे नेते आणि छोटे मन हीच राजकारणातली सगळ्यात मोठी समस्या आहे. चार दिवसापूर्वी तामिळनाडूचे मुख्यमंत्री माझ्याकडे आले होते आणि अजूनही डीएमके आणि एडीएमकेचे खासदार आपसात बोलत नाही, समाजवादी पार्टीचे खासदार बहुजन समाज पार्टीवाल्याशी बोलत नाही, बोललं तर डिसिप्लिनरी ऍक्शन होऊ शकते. पण महाराष्ट्रामध्ये असं नाही आहे. महाराष्ट्रातला जो उदार आणि मनाचा मोठेपणा आहे हेच महाराष्ट्राच्या राजकीय परिपक्व संस्कृतीचं प्रतीक आहे. यशवंतराव चव्हाणांना मला बघण्याची संधी जास्त मिळाली नाही, म्हणजे पुस्तकं वाचायला मला शरद वसंतराव नाईक फार मनाचे मोठे, सुधाकरराव नाईकांचाही माझा अनुभव खूप चांगला आणि पवार साहेबही देखील तसेच वागायचे. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विरोधी पक्षामध्ये असताना देखील राजकारणाच्या पलीकडे जाऊन एकमेकाबद्दलचं प्रेम, सन्मान आहे आणि हीच राजकारणातल्या मनाचा मोठेपणा असणाऱ्या राजकीय परंपरेच्या राजकारणाची सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. हे भारतात नाही ते महाराष्ट्रात आहे.
आणि ही प्रथा गेल्या साठ पन्नास साठ वर्षामध्ये यशवंतराव चव्हाणांपासून तर पवार साहेबांपर्यंत जोपासली. हीच महाराष्ट्राची राजकीय संस्कृती देशाने अनुकरण करावी अशी आहे. मतभेद असतील पण मनभेद नाही आहे, मतभिन्नता असेल पण मनामध्ये खुनशीपणा नाही आहे. राजकारणामधली परिपक्वता आहे पण मनाचा मोठेपणा आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी आपल्या राजकीय जीवनामध्ये हे ज्या अनेक गुणांचा परिचय दिलेला आहे, आज सत्कार करत असताना धनंजयनी मला निमंत्रित केलं तर मी तुम्हाला एकच विनंती करेन की या देशातली लोकशाही यशस्वी व्हायची असेल तर सगळ्याच राजकीय पक्षामध्ये गुणात्मक परिवर्तन झालं पाहिजे. चांगली माणसं समा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आली पाहिजे, भाजपमध्ये आली पाहिजे, सेनेतही आली पाहिजे आणि सगळ्या काँग्रेसमध्ये आली पाहिजे. आणि जेव्हा चांगल्या नेत्यांचं प्रमाण वाढेल तेव्हा लोकशाहीमध्ये गुणात्मक परिवर्तन होईल. त्यामुळे आज काही शिकायचं असेल तर पन्नास वर्षाची जी कारकीर्द एका मॅच्युअर्ड विकासाभिमुख नेत्याची, लोकशाहीवर श्रद्धा ठेवणाऱ्या नेत्याची, कृषी ग्रामीण क्षेत्रातली उद्यमशीलता, मला दोन घटना आठवतात. मी त्यावेळी आमदार होतो. एक संभाजीनगरमध्ये ऍक्सिडेंट झाला होता, इंडियन एअरलाइन्सचं विमान कोसळलं होतं, धूत साहेबांचे वडील त्याच्यात गेले होते. सांताक्रूज विमानतळावर पवार साहेब धावपळ करत होते आणि ताबडतोब व्यवस्था करत होते की जखमींचा उपचार, त्याची धावपळ मी बघतोय मुख्यमंत्री म्हणून. आणि दुसरं उदाहरण, कोयनेचा भूकंप झाला, हा मुख्यमंत्री सगळ्यात पहिले तिथे पोहोचला आणि आयुष्यातली अनेक वर्ष त्या ठिकाणी पुनर्वसनाचे काम करणारे वेगवेगळ्या राजकीय पक्षातले लोक असतील, वेगवेगळे एनजीओ असतील, त्या सगळ्या लोकांना प्रोत्साहन देऊन कशा प्रकारे हा पुन्हा उभा राहील याकरता रात्रंदिवस परिश्रम करून काम करणारा त्यांचं नेतृत्व मी बघितलं. संकटाच्या प्रसंगी सत्ता करण्याचा आणि राजकारणाचा विचार न करता सामाजिक संवेदनशीलता ठेवून गोरगरीब जनतेच्या विकासाचा विचार करून तसा कार्यक्रम आखणारा आणि प्रत्यक्षामध्ये काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे याचा विचार करून तशी नीती ठरवणारा लोकनेता हे त्यांच्या आयुष्यातली वैशिष्ट्य माझ्यासारख्या तरुण पिढीतल्या लोकांनी लक्षात ठेवण्यासारखी आहे. एकच गोष्ट जी आहे ती फक्त मला पवार साहेबांची कधी आवडली नाही. मी एकदा विधानमंडळ सभेत खूप भांडण झालं होतं, मी बोललो होतो असाच, पवार साहेब जर घरून निघाले आणि दिल्लीच्या विमानाचं जरी तिकीट असेल तरी ते नेमके दिल्लीला गेले की कलकत्त्याला गेले, जोपर्यंत विमानवरती उडत नाही तोपर्यंत निश्चित सांगतो. ते इतके राजकीय कौशल्य आणि चतुर आहेत की केव्हा कोणाशी अलायन्स होईल आणि केव्हाची तुटेल हे काही सांगता येत नाही. मला एक राष्ट्रवादीचा नेता म्हणाला, साहेबांनी सांगितलं कामाला लागा. म्हणलं याचा अर्थ का? मला समजून नाही त्याला कामाला लागा म्हणजे निवडून आणा का याला पाडा.
साहेबांमध्ये ताकद होती, ही ताकद त्यांच्या हिमतीने आणि कर्तृत्वाने त्यांनी मिळवली होती आणि त्यामुळे त्यांनी अनेकांना होत्याचं नव्हतं करून देण्याची ताकद देखील त्यांनी दाखवली, कारण ते जनता विमुख लोकनेते होते, त्याची जनतेत त्यांचा दबाव होता. Even I like people from opposition party, those who have potentials. अरे लड़ने वाले लोग चाहिए. हमारी सत्ता है तो हमारे गले में हाथ डालो, उनके है तो उनके गले में डालो. Neither rightist nor leftist nor opportunist. <laughs> ऐसे नहीं होना. ज्या पक्षात आहे त्यात पक्के. पवार साहेबांचं झाड असं मजबूत आहे का ते इतके मुळं जमिनीत खोलात गेल्या की नुसते इकडे हलवलं का अनेक मतदारसंघ इकडले तिकडे हलवून जातात. He is a leader with initiative. He is a leader with a potential. He is a leader with a vision. He is a leader with a commitment for agriculture and rural sector. He is a friendly leader for industry, creating more employment for the poor youth of this country. म्हणजे ते कधी कॉर्पोरेटचे झाले नाही, कधी ते कम्युनिस्ट झाले नाही, कधी ते समाजवादी झाले नाही. हे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांच्या आयुष्यातून शिकण्यासारख्या. मी पण प्रयत्न करतो, तुम्ही जरूर करा. कारण असं म्हटलं ना की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. त्याच्यामुळे no one is perfect and no one can claim that he is perfect. उत्तम, अधिक उत्तम, सर्वोत्तम, up to infinity. You cannot catch your own image. त्यामुळे ज्याच्यात जे चांगलं आहे ते आपण जर घेऊ तर हा मोठं बनण्याचा एक मार्ग आहे. आणि महाराष्ट्राच्या या राजकारणाच्या या पन्नास वर्षाच्या संसदीय इतिहासामध्ये पवार साहेबांकडून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. त्या गोष्टी जर आपण शिकू शकलो तर भविष्यातला महाराष्ट्र हा देशात नव्हे तर जगात देखील एक आदर्श राज्य झाल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे. मी पवार साहेबांना उदंड आयुष्य मिळावं, त्यांचं मार्गदर्शन सगळ्यांना होत राहावं. ग्रामीण आणि कृषी क्षेत्रात आजचं चित्र बरचसं बदललं पाहिजे, याकरता त्यांचे प्रयत्न कामास येवो, त्यात त्यांना यश मिळो आणि आपण सगळेजण आपल्या शुभेच्छा त्यांना देऊ. निश्चितपणे अनेक वर्ष त्यांचं मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना मिळत राहील असा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांना हृदयातून खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद.